श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो कधी कधी आपल्याला लोक काही कारण नसताना घालून पाडून बोलतात आपण काही चुकी केली नसताना आपला अपमान करण्याचा प्रयत्न करतात आपल्यामध्ये दोष काढतात मग अशा वेळेस आपण दुखवतो निराश होतो गोष्टी मनाला लावून घेतो तुम्ही जर अशा लोकांपैकी असाल की ज्या गोष्टी मनाला लावून घेता तर मग आजचा हा संदेश फक्त तुमच्यासाठीच आहे मग तुम्हाला समजेल की या फालतू लोकांच्या गोष्टीकडे किती लक्ष द्यायचे आणि शंभर टक्के याचप्रमाणे कमी होईल आणि शेवटी मी तुम्हाला एक टेक्निक सांगणार आहे त्याचा वापर करून तुम्ही कोणत्याही व्यक्तीची गोष्ट मनाला लावून घेऊ दुःखी होणार नाही म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर श्री स्वामी समर्थ माझे दैवत असे टाईप करा आणि चॅनेला सबस्क्राईब नक्की करा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या या श्री स्वामी समर्थ चॅनेलवर समजा एखाद्या सृष्टीच्या दिवशी तुम्ही पांढरे स्पोर्ट शूज घातले आणि तुमच्या मित्राला भेटायला जाता तेव्हा तुमचा मित्र तुम्हाला म्हणतो की काय रे तू एका पायात पांढरा आणि दुसऱ्या पायात काळा बुटका घातला आहेस तुम्ही थोडा आश्चर्य व्यक्त कराल मी तर पायात वेगवेगळे वे बूट नाही घातले आणि तुम्ही विचार कराल एकतर तुम्हाला हसवीन नाही तर तुम्ही थोडे हैराण व्हाल पण तुम्ही तो जो म्हणाल ते म्हणाल लावून घेणार नाही ते मान्य करणार नाही कारण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही दोन्ही बूट बरोबर घातले आहेत बाकी कोणाला नाही फक्त यालाच फरक जाणवते म्हणजे प्रॉब्लेम त्या मित्रात आहे त्याच्या नजरेत आहे त्याच्या विचारात आहे त्याच्या गोष्टीत आहे इथे आपल्याला हे शिकायचे भेटते की नाही लोक तुमच्याबद्दल काय बोलतात ते सगळेच खरं नसतं जोपर्यंत तुम्ही तुमच्या ठिकाणी बरोबर आहात तर मग लोक काही बोलू दे तुमच्यावर त्यांचा काहीही परिणाम होणार नाही लोकांमध्ये एवढा दम नाही की तुम्हाला दुःख त्रास मनस्ताप देऊ शकतात दुसऱ्यांच्या मूर्खपणाच्या गोष्टीने स्वतःला त्रास करून घेत नाही अजून एक गोष्ट लहानपणी शाळेत जाण्याचा जो रस्ता होता त्या रस्त्याच्या कडेने बरीच घरे होती त्यापैकी एका घरात एक तरुणी राहायची ती काय करायची खिडकीमध्ये बसून येणाऱ्या जाणाऱ्या काही पण साईट बोलायचे पण सगळ्यांना माहीत होते, ती ती होते? की वा बड़ ती वेळी आहे त्यामुळे तिच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष देत नव्हते ती काय बोलते हे कोणी मनाला लावून पण घेत नव्हते शिव्या किंवा वाईट साईट बोलायचे सारखे बडबडत राहायचे ती मुलगी सगळ्यांनाच नको नको ते बोलायची तरीसुद्धा कोणी विचारत नव्हते ती आपल्या वर आहे या जगात कोणतीच अशी ताकद नाही की तुमचा मूड खराब करेल तुम्हाला दुःखी करेल तुम्हाला दुःख याची जोपर्यंत तुम्ही तुमच्या विचारांनी स्वतःला दुःखी करत नाही तोपर्यंत कुणाचीही मजा नाही असे बरेच मेसेज येतात त्यांची संख्या सासूबरोबर पटत नाही नवऱ्याबरोबर पटत नाही की अशी बरीच माणसं आहे जी आम्हाला विनाकारण आमच्या आयुष्यात येतात आणि त्रास देतात मग आमची चिडचिड होते स्वामी भक्तो मला या संदेशामधून एक सांगायचे आहे की जोपर्यंत तुम्ही तुमची इच्छा होत नाही तोपर्यंत तुम्हाला राग किंवा तुमचं मन कोणी दुखवणार नाही तुमचा आनंद हा तुमच्याकडे आहे समोरच्या व्यक्तीबरोबर आधी सुरुवातीला तुम्ही सामंजस आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा पण ते समोरच्या व्यक्ती बदलणार असेल तर मनामध्ये असा विचार करा की समोरची व्यक्ती वेळी आहे पागल आहे मला सतत दुखावते त्यांचे मनामध्ये चित्र आणा डोळे बंद केले तरी चालेल मित्र चित्र आणल्यानंतर ती व्यक्ती जोकर झाली आहे असा विचार करा तिच्या नाकावर लाल मोठा गोळा आहे डोक्यावर टोपी आहे चेहऱ्यावर विचित्र मेकअप केला आहे चित्र, के चित्र विचित्र लिपस्टिक लावलेली आहे आता तुम्हाला थोडं हसवाल्यासारखं वाटेल आता तुम्हाला ती व्यक्तीच्या शब्दाने दुखवते ती व्यक्ती ते शब्द त्या जोकराच्या विषयामुळे बोलत आहे असा विचार करा तो व्यक्ती जे काही बोलत आहे ते कॉमेडी तुम्हाला वाटेल हा प्रयोग तुम्ही तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीबद्दल नेहमी करू शकता या प्रयोगामुळे त्यामुळे तुम्हाला जर कोणी काहीही बोलले तरी तुम्ही मनाला लावून घेणार नाही त्यांचं दुःख तुम्हाला वाटणार नाही तुम्हाला, ना तुम्हाला लोक नावे ठेवतील तुम्हाला बुटका म्हणतील लंबू म्हणतील बेंडोक म्हणतील पुस्तकी किडा म्हणतील कारण की लोकांचं तोंड आहे ते काहीही म्हणू शकतात कारण की लोकांचं कामच आहे नावं ठेवणे तुमच्यातली दोष काढणे पण स्वामी भक्तांनो एक लक्षात ठेवा या जगात तुम्ही प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत कारण प्रत्येकाला खुश ठेवायला जर तुम्ही जाल तर तुमच्या स्वतःच्या आयुष्याची तुम्ही वाट लावून घ्याल पण जगात बदल होणार नाही ज्यांना तुमच्याबरोबर राहायला आवडतच नाही ते तुमच्याकडं काही असतानासुद्धा खुश राहतील आनंदी राहतील त्यापेक्षा परिस्थिती जशी आहे तशी ती स्वीकारा स्वतःला आनंदाने स्वीकाराच्या गोष्टी तुमच्या हातामध्ये असतील तिथे सुधारणा करा स्वतःवर प्रेम करा अरे मी आहे तसा आहे मी दुसऱ्यांसाठी बदलणार नाही असे जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल प्रेम कराल तेव्हा तुमच्या आयुष्याचे रंग हे वेगळेच असतील स्वतःच्या आयुष्याबद्दल प्रेम असेल तुमच्या शरीराबद्दल प्रेम असेल तर तुमचा आत्मविश्वास जबरदस्त वाढेल पण तुमच्याबद्दल कोण काय बोलते तुम्हाला काहीही फरक पडणार नाही त्यामुळे स्वतःवर प्रेम करा आयुष्यावर प्रेम करा कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आपण आनंदाने भरभरून जगायला पाहिजे जर सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे नक्कीच टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा स्वामी भक्त हो कोणतीही व्यक्ती आपल्या कर्माने महान बनते जन्माने नाही क्रोध हा आपल्याला मूर्खांपासून सुरू होतो आणि पश्चातावर नष्ट होतो जो व्यक्ती स्वतःच्या क्रोधावर रागावर नियंत्रण ठेवतो त्याला यश नक्कीच प्राप्त होते भगवंत त्यांच्या पाठीशी असतो सर्व प्रकारच्या भेटीपेक्षा बदनामीची भीती जास्त मोठी असते त्यामुळे आपले कर्म चांगले करा आणि आपले कर्म चांगले असतील तर भगवंतांची कृपा संदेश आपल्या पाठीशी असते सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी यावी असे वाटत असते आणि आपल्याला सर्व स्वप्न पूर्ण व्हावे तसे आपल्याला वाटत असते पण आपले थे थे थे। थे थे। कर्म जर चांगले असेल तर नक्कीच ते सर्व स्वप्न पूर्ण होणार असेल सर्वजण नावे ठेवतात टोमणे मारत आहेत तुमच्यावरती हसत आहे म्हणून तुम्ही दुःखी झालेला आहात लोक असे तुमच्यासोबत का वागत आहे त्याचा सतत विचार करून तुम्ही रडत आहात तुमच्यावर लोकांनी आजपर्यंत खूप अन्याय केला आहे तुमच्या मनाला टोचेल तुम्हाला त्रास दिला आहे अशा धारदार शब्दरूपी शास्त्राने तुमच्यावर कित्येक वेळा वार केलेला आहे तुमच्यावर आरोप केले आहेत नको नको ते घानेरडे त्यावेळेस तुम्ही तुमच्या येणाऱ्या त्या आरोपी प्रत्येकाला पकडून ते बांध प्रयत्न करत असताना लोकांना सत्य ते स्पष्टीकरण तुम्ही देत बसता तुम्ही आजपर्यंत गरीबपणाचा स्पष्टीकरण लोकांना खूप वेळा दिला आहे पण तुमच्या बोलण्याची त्या लोकांवर काहीच परिणाम झाला नाही कोणताच फरक पडला नाही कारण त्या समोरच्या व्यक्तीने तुमच्याबद्दल त्यांना जे हवं आहे तसेच रूप त्यांनी धारण केले आहे तुम्ही कितीही जीव तोडून पणा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करणार तुमच्यावर हसणारच तुम्हालाच नावे ठेवणार तेव्हा तुम्हाला एकच काम करायचे आहे की त्यांच्या बोलण्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचे नाही तुम्हाला माहीत आहे तुमच्या परमेश्वराला माहीत आहे की तुम्ही कसे आहात तुम्ही खरे आहात की खोटे मग झाले तर कुणालाही तुमच्या सत्याची सत्यता सांगण्याची तुमचा अमूल्य वेळ तुम्ही वाया घालवू नका आपले कर्म चांगले करा आणि आपले जीवन आनंदाने भर बर भरून जगा श्री स्वामी समर्थ धन्यवाद